अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो। ओ हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है, हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है, जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता।
झाले. आज ते नाशिकला राहतात, परंतु समाजाप्रती आपली असलेली आस्था, एक समाजऋण फेडण्याच्या उद्देशानं एक शाळेला, शाळेच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये माझा थोडाफार हातभार लागावा या शुद्ध भावनेने ते आपल्यापर्यंत आले. लक्ष ठेवून मी पुन्हा येणाऱ्या काळामध्ये शाळा उत्तरोत्तर प्रगती करत जाईल अशी मी तुम्हाला हा- हमी देतो. आणि आजच्या कार्यक्रमाचा उपलब्ध करून दिले त्यानिमित्तानं मी शाळेच्या वतीनं पुन्हा म्हणजे आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये आमच्या विद्यार्थ्याची उत्तरोत्तर प्रगती होत राहील आणि तुमच्यासारखे दाते जे आम्हाला मिळतील, तुम्ही दिलेलं दान, तुम्ही दिलेली मदत आम्ही खऱ्या अर्थाने सार्थकी लावू अशी सुद्धा आम्ही तुम्हाला एक शाश्वत हमी देतो.
त्या प्रत्येक वर्गाच्या पाच पाच विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात कंपास वाटप करण्यात या- यावी आणि त्यानंतर उरलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही वर्गात सगळ्यांना वाटप करू. तर इयत्ता सहावीचे ही पाच विद्यार्थी येत आहेत, सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या हस्ते प्रत्येकाने एक एक कंपास घेऊन त्या विद्यार्थ्यांना वाटप करावं.
कुटुंबातील सर्व महाले कुटुंब.
हिम्मत मर्दा अगर हो संग खुदा भी होता है, जा जमाने को दिखा दे खुद में दम क्या होता। लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा।
त्यांच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानतो. निश्चितच तुमच्याकडून पुढच्या पिढीला खूप काही शिकण्यासारखं आहे. आपल्याकडे असतं, भरपूर असतं, पण.